रत्नागिरी आणि रस्ते हा विषय कोणी ऐकला की आता नागरिकांच्या चेहऱ्यावर हसू येतं, पण ते हसू खरं तर असतं रत्नागिरी नगर परिषदेच्या निष्क्रियतेवरील संतापाचं. कारण गेली अनेक वर्ष रत्नागिरी शहर आणि परिसरातील रस्त्यांची अवस्था ही जणू एक प्रथाच बनलेली आहे. म्हणजे पहिला पाऊस पडला की रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य सुरू, मग नगर परिषद डागडुजी करते आणि पुन्हा पुढच्या पावसात तीच कहाणी. यंदा पाऊस जरा कमी आहे, पण रस्त्यांनी खराब होण्याचा आपला वार्षिक उत्सव सुरूच ठेवलाय. अनेक ठिकाणी रस्त्यांची अवस्था इतकी बिकट आहे की गाडी चालवणारे वाहन चालक, पायी चालणारे नागरिक दोघांनाही मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. खड्ड्यावरून जाणं म्हणजे पाठ दुखते, कधी मनस्ताप होतो. पण गेल्या काही दिवसांपासून पावसानं थोडी विश्रांती घेतली आहे आणि त्यामुळेच रत्नागिरी नगर परिषदेला हायसं झालंय. त्यांनी आता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर खड्डे भरण्याचं काम सुरू केलंय. रत्नागिरी शहरामध्ये मारुती मंदिर, नाचणे ह्या भागातील काही भाग हा कॉन्क्रिटीकरण झालेला आहे. मात्र तिथून पुढे आपण शहराच्या खालच्या भागाला यायला लागलो की या रस्त्याचा दुसरा भाग मात्र डांबरी रस्त्याचा आहे आणि विशेष म्हणजे याच्यावर खड्डे आहेतच, त्याशिवाय सोबतीला पसरलेली रेती सुद्धा आहे. त्यामुळे ही रेती आणि त्यातले मोठे मोठे खड्डे अपघाताला निमंत्रण देतात. वाहन चालकांना अक्षरशः कसरत करून गाडी चालवावी लागते. आता काही दिवसांवर गणेशोत्सव येणार, शहरात गजबज वाढणार, वाहतुकीचा ताण सुद्धा वाढणार. म्हणूनच आता नागरिकांची एकच इच्छा आहे, हे भरलेले खड्डे तसेच राहावेत आणि आपल्याला शहरात सुरळीतपणे वाहन चालवता यावं. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.